वाव, खूप सुंदर आहे.
150.
छोटंसं स्टॉल आहे पण तुमचं ह्यांच्याकडचं तुम्ही कलेक्शन बघा, कपडा बघा, कपडा मस्त असा जाडजूड कपडा आहे आणि हा हलणारा नाही आहे बेडवरनं.
एकदम
जर तुम्हाला कार्टून प्रिंटमध्ये हवं असेल तर कार्टून प्रिंटमध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल Bedsheet मिळणार आहे. पण मागे बघितलं तर मागे सुद्धा एक छान अशी Bedsheet आहे.
थोडे डार्क.
सो असं मिक्स कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा 150 रुपयाला मिळते. आणि कॉटन तुम्ही बघाल ना तर खूपच सुंदर आहे. मला प्रचंड आवडलेलं आहे तिकडच्या Bedsheet. मस्त मौसूद असा आणि जाड कपडा आहे, अजिबात पातळ कपडा नाही आहे. हे पिलो कव्हर आहे त्याच्याबरोबर दोन. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे आणि मी dadar वेस्टला आली आहे. रानडे रोडला आज मी आहे आणि रानडे रोडवर फिरत असताना मला एक छोटंसं बेडशीटचं दुकान दिसलेलं आहे जे मराठमोळे काका चालवतात आणि खूप सुंदर त्यांच्याकडे बेडशीटचं कलेक्शन आहे. मुळात ना एकदम स्वस्त मस्त दरात कॉटनच्या Bedsheet त्यांच्याकडे मिळतात. सगळं बघूयात, पण तुम्हाला या छोट्याशा स्टॉलवर यायचं असेल तर कसं यायचं आहे माहिती आहे का? तर तुम्हाला यायचं आहे dadar वेस्टला, रानडे रोडला तुम्हाला यायचं आहे. रानडे रोडला तुम्ही आलात की रानडे रोडचा जो सिग्नल आहे त्या सिग्नलला क्रॉस करून तुम्हाला dadar सुरती फरसाण ह्या फेमस शॉपच्या अगदी अपोजिट साईडला हे छोटंसं असं स्टॉल आहे. आपण जाऊयात आणि त्या काकांकडचं सगळं कलेक्शन बघूयात. चला जाऊयात. हॅलो काका, खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये.
Thank you, आभारी.
आणि खूप छोटासा स्टॉल आहे पण खूप सुंदर सुंदर व्हरायटीचं तुमच्याकडे Bedsheet मी बघते आणि मुळात ना सगळ्यात स्वस्त मस्त रेंजमध्ये आहेत.
बरोबर.
काय रेंज आहे तुमच्याकडच्या बेडशीटची?
आणि
स्टार्टिंग प्राइस काय? सिंगल बेडशीटची काय स्टार्टिंग प्राइस आहे?
150 आहे. म्हणजे सांगायचं आम्ही जास्त सांगतो, कमीत कमी प्राईस 150 रुपयाला एक आहे.
150 रुपयाला तुम्हाला इथे Bedsheet मिळते.
150 आणि गॅरंटेड क्वालिटी पण चांगली एकदम.
ओके, 150 रुपयात Bedsheet तुम्हाला इथे मिळते. आणि 150 रुपयाच्या Bedsheet बघूयात आपण काय काय काकांकडे इथे.
आहे इकडे. हां, उघडून दाखव.
ह्या आहेत का?
हां, उघडून दाखव एक.
सगळ्या कॉटनच्या आहेत.
हो हो, प्युअर कॉटन.
वाव, ही बघूयात आपण. हा, सो ही 150ला आहे Bedsheet आणि ही सिंगल Bedsheet आहे.
हां,
ही कितीला आहे? 150 रुपये ना?
150 रुपयाला एक, 150
वाव, खूप सुंदर आहे. छोटंसं स्टॉल आहे पण तुमचं ह्यांच्याकडचं तुम्ही कलेक्शन बघा, कपडा बघा, कपडा मस्त असा जाडजूड कपडा आहे आणि हा हलणारा नाही आहे बेडवरनं, घट्ट असा बसून राहणार आहे कपडा.
एकदम. बरोबर बरोबर
आणि मुळात तुम्हाला अंगाला पण त्रास होणार नाही. सॉफ्ट मटेरियल आहे, कॉटन मटेरियल आहे. 150 रुपयाला तुम्हाला ही सिंगल Bedsheet मिळते. आपण मागची पण बघूयात. अच्छा, मागे अजून एक कपडा लावलाय. आपण मागची पण Bedsheet बघू शकतो, किती सुंदर आहे. ही सुद्धा 150ला आहे. किती सुंदर आहे, वा, एकदम सॉफ्ट मटेरियल, अंगाला अजिबात टोचणारी नाहीये.
बरोबर.
सो कॉटन जेव्हा असतं तेव्हा अंगावर खरखरीतपणा लागतो, तो तुम्हाला लागणार नाही कारण की सॉफ्ट मटेरियलमध्ये कॉटन दिलेला आहे आणि खूप सुंदर आहे. आपण ह्याच्यामध्ये अजून Variety बघूया. खूप सुंदर सुंदर अशा त्यांच्याकडे.
असे डार्क कलर हे सर्व या असे एक एक दाखव.
नाही नाही, सिंगलमध्ये आपण बघूयात ना कलेक्शन. हा, ही पण सिंगल आहे का?
हो, हे पण आहे, हे पण आहे.
हे सिंगल आहे.
हो, सर्व सिंगल सर्व.
हे सगळे सिंगल Bedsheet आहेत. आपण बघू शकतो ही सिंगलमध्ये ब्ल्यू कलर प्रिंट आहे. यामध्ये आपण हा एक खूप सुंदर असा कपडा आहे, आपण बघूयात. हा सुद्धा 150ला देण्यात आलाय. 150 रुपयाला तुम्हाला ही Bedsheet मिळणार आहे फक्त.
ही पण खूप सुंदर प्रिंट आहे. वाव, कलर ऑप्शन तुमच्याकडे खूप आहेत काका, खूप सुंदर सुंदर कलर आहेत. 150ला तुम्हाला हे सगळे कलर मिळणार आहेत. मध्ये पिंक आहे, असं व्हाईट फ्लावरमध्ये हवं असेल तर ते पण आहे.
खाली हा पिंक पण छान आहे.
पिंकमध्ये काही छान असं डेकोरेटिव्ह वर्क केलेलं असेल हवं असेल तर ते सुद्धा आहे.
जॉमेट्रिकल
आणि ह्याच्याबरोबर हे पण येतं का, पिलो कवर पण येतात?
ही पण छान आहे जॉमेट्रिकल. हा पिलोवर वेगळे आहेत, पिलो कवर पण ते वेगळे असतात. उघडून दाखवू. हा द्या
जर तुम्हाला हो, आपण एक कार्टून प्रिंटमध्ये सुद्धा बघूयात. जर तुम्हाला कार्टून प्रिंटमध्ये हवं असेल तर कार्टून प्रिंटमध्ये सुद्धा तुम्हाला सिंगल bedsheet मिळणार आहे आणि 150 रुपयाला तुम्हाला मिळतात इथे सिंगल bedsheet. पण मागे बघितलं तर मागे सुद्धा एक छान अशी bedsheet आहे.
इकडे दार.
सो असं मिक्स कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला हवी असेल तर ती सुद्धा 150 रुपयाला मिळते. खूप सुंदर सुंदर bedsheet इथे आहेत. ह्या झाल्या सिंगल bedsheet, डबल bedsheet सुद्धा आहेत विथ पिलो कव्हर.
हां 300 कवर सहित
350, सॉरी 300 रुपये डबल bedsheet सुद्धा आहेत विथ पिलो कव्हर, फक्त 300 रुपयाला यांच्याकडे मिळतात. खूप सुंदर असं कलेक्शन आहे, आपण बघूयात. एक दोन आपण ओपन करायला सांगूयात काकांना.
सांगा बघा. करू आपण
ह्या कितीला आहे? 300ला आहेत ना कवर सहित.
300 रुपयाला कवर सहित.
आणि कॉटन तुम्ही बघाल ना तर खूपच सुंदर आहे. मला प्रचंड आवडलेलं आहे तिकडच्या bedsheet. मस्त मौसूद असा आणि जाड कपडा आहे, अजिबात पातळ कपडा नाही आहे. हे पिलो कवर आहे त्याच्याबरोबर दोन. ह्याच तुम्हाला bedsheet बाहेर जर तुम्ही मोठ्या शॉपमध्ये घ्यायला गेलात ना तर 800-900 रुपयाला तुम्हाला ज्या bedsheet मिळतात दुकानामध्ये, त्याच तुम्हाला आता ह्याच्यावरची आपण प्राइस बघूया.
हे बघ
ॲक्च्युअल प्राइस 1099 रुपये, पण तुम्हाला या छोट्याशा स्टॉलवर 300 रुपयाला ही bedsheet मिळणार आहे.
बघा,
आणि हे सगळ्यात मला वाटतं बेडशीटचं स्वस्त दुकान आहे. छोटासा स्टॉल आहे पण तुम्ही यांच्याकडची व्हरायटी बघा किती सुंदर आहे. कपडा पण खूप मस्त आहे, मला कपडा आवडला यांच्याकडचा, एकदम जाडसर कपडा आहे.
स्टिचिंग विचिंग सर्व रेडी.
आणि तुम्ही एकदा ही bedsheet घातली ना बेडवर तर तुम्हाला नेक्स्ट टाइम जेव्हा तुम्ही बदलाल तोपर्यंत ही सरकणारी bedsheet नाही आहे. घट्ट चापून चोपून बसणारी बेडवर bedsheet आहे ही, खूप सुंदर आहे. आणि ऑप्शन बघूयात आपण यांच्याकडे, खूप सुंदर सुंदर ऑप्शन आहेत. कलर ऑप्शनच्या बाबतीत खूप कलर ऑप्शन आहेत. हे सगळे कलर ऑप्शन त्यांच्याकडे आहेत, सगळे कलर ऑप्शन आहेत त्यांच्याकडे. आपण कलर ऑप्शन बघूयात, खूप सुंदर सुंदर कलर ऑप्शन आहेत. वाव, हा बघा तुम्ही कलर ऑप्शन बघा फक्त, किती छान छान कलर ऑप्शन आहेत. हे सगळे कलर ऑप्शन तुम्हाला मिळणार आहेत. थोडंसं कलमकारी प्रिंटमध्ये तुम्हाला काही हवं असेल ना तर कलमकारी प्रिंटमध्ये सुद्धा मिळणार आहे. मी तुम्हाला पिलो कव्हर ओपन करून दाखवते याचा. कलमकारी प्रिंटमध्ये जर तुम्हाला काही हवं असेल ना तर कलमकारी प्रिंटमध्ये सुद्धा तुम्हाला इथे छान असे bedsheets मिळणार आहेत. याची पण किंमत 300 रुपये आहे.
बरोबर.
सो 300 रुपयाला तुम्हाला इथे bedsheet मिळतात. काकांकडे bedsheet घ्यायला खूप गर्दी असते एरवी.
30 वर्ष आले मला इथे, वर्ष 30 वर्ष आले.
किती? 30 वर्ष झाली काकांना.
हां
काका हे दुकान चालवतात, 30 वर्षापासून काका इकडे आहेत, 92 पासून आहेत.
92 पासून, 92 पासून 1992ला लावलं स्टॉल.
आणि खूप सुंदर सुंदर bedsheet, खरंच खूप सुंदर bedsheet आहेत. आणि मुळात कपडा म्हणाल ना कमालीचा सुंदर आहे.
टिकाऊ पण आहेत आणि भरपूर टिकतात सुद्धा ना काका इकडच्या Bedsheet?
एकदम वर्ष वर्ष बघा ना तो, मी स्वतः घरी वापरतो.
हो का?
फुल गॅरंटी, जरा सुद्धा कलर जात नाही, काय नाही, स्टिचिंग विचिंग सर्व रेडी एकदम.
वाव, खूप सुंदर अशा Bedsheet आहे जी तुम्हाला विथ पिलो कवर आणि पूर्ण अशी मोठी Bedsheet फक्त 300 रुपयाला मिळणार आहे. नक्की इथे व्हिजिट करा आणि इकडची पण बघूया तो ओपन करून बघा.
त्याकडे बघा.
हे सगळे त्यांच्याकडे कलर ऑप्शन आहेत आणि ह्याची सगळ्याची किंमत ना 1499ची किंमत लिहिली आहे इकडे, पण 300 रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे.
हा बघा, हा बघा इकडे, हा बघा,
आपण ही एक Bedsheet बघूया, त्यांनी ओपन केली आहे, खूप सुंदर आहे. काय प्राइस म्हणाला त्याची?
300 रुपयाला कवर सहित, कवर सहित,
300 रुपयाला कवर सहित. वा, धुतल्यावर कलर वगैरे नाही जात ना?
जरासुद्धा जात नाही, फुल गॅरंटी.
गॅरंटीड आहे असं म्हणतात ते, कलर अजिबात नाही जात आणि ते गॅरंटी देतात कलरची, त्याच्यामुळे 300 रुपयाला तुम्हाला अजून काय येईल. वर्षानुवर्ष टिकणारी अशी Bedsheet फक्त 300 रुपयाला तुम्हाला मिळते. सगळे हे सगळे कलर ऑप्शन आहेत. सो हा एक कलर बघितला तर असे सुद्धा कलर आहेत आणि सिम्पलमध्ये असे प्लेन लाईट कलर हवे असेल तर लाईट कलर सुद्धा आहेत. असा पिंक कलरमध्ये, येलो कलरमध्ये तुम्हाला हवं असेल तर असं सुद्धा तुमच्याकडे खूप छान छान कलेक्शन तुम्हाला मिळणार आहेत. वा, आणि हे सगळं काय आहे इकडे? हे सिंगल आहेत ना?
हां, त्या जयपूर पॅटर्न
जयपुरी दाखवता. कितीला आहेत ह्या?
सेम रेट आहे, 300 रुपयाला सेट.
किती? सेम 300 रुपये.
हां, जोडी,
वाव, ही किती जोडी?
जोडी सिंगलची जोडी आहे, डबलचा एक आहे,
हा, 300 रुपयाला जोडी.
जोडी जयपूर पॅटर्न
ही किती आहे? सिंगल आहे का ही?
सिंगलची. हां,
ही ओपन करूया आपण. जयपुरी कॉटनमध्ये तुम्हाला जर हवी असेल ना तर जयपुरी कॉटनमध्ये सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. किती सुंदर Bedsheet आहे ही, फक्त 300 रुपये ना?
300 रुपयाला जोडी.
300 रुपयाला जोडी, सिंगल आहे, जोडी आहे याच्याबरोबर.
हां, दोन वेगवेगळे आहेत.
दोन वेगळ्या वेगळ्या पॅटर्न आहेत आणि जर तुम्हाला ही जोडी हवी असेल ना तर तुम्हाला 300 रुपयाला मिळणार आहे फक्त. Bedsheet बघा तुम्ही फक्त, किती मस्त Bedsheet आहे. आहा, मला आवडलं इकडचं कलेक्शन. कलर पण खूप सारे आहेत, हे सगळे जयपुरी पॅटर्न मधले कलर आहेत.
अशा
हा एक खूप सुंदर कलर आहे, हा एक आहे, हा आहे.
काही काही अंगावर घ्यायसाठी थंडीच्या वेळेत आता अंगावर घ्यायला
आणि जर तुम्हाला असं जयपुरी कॉटन मध्ये सिंगल, हे डबल आहे ना?
सिंगलच्या जोडी जोडी प्रत्येक घ्या.
सिंगल आहे का? आणि हे काय चादर?
हे हँडलूम चादर. हां हां, सेम रेट 300ला जोडी, जोडी.
हँडलूम चादर कितीला आहे ही चादर? 300ला जोडी हँडलूम चादरची सुद्धा.
हां हां, सिंगलच्या दोन आहेत या.
सिंगल आहे का पण ही? वा, सगळं सुंदर सुंदर आहे.
बाकी सोलापुरी पण आहेत
आणि सिंगल मध्ये ह्याच्यामध्ये जयपुरी कॉटन मध्ये डबल कुठे आहेत?
त्या इकडेच.
इकडे आहेत का?
हां,
ओके. सो जयपुरी कॉटन मध्ये इथे तुम्हाला डबल हवे असेल,
टॉवेल पण आहेत. हे जयपूर पॅटर्न.
हे जयपुरी कॉटन आहे,
हां, हे 350ला सेट आहे.
सेट आहे हा 350ला.
हां,
जयपुरी कॉटन मध्ये तुम्हाला सेट हवा असेल तर मात्र 350ला मिळणार आहे.
हे बघ,
बाकी कोणती व्हरायटी घ्या 300 रुपयाला मिळते. फक्त जयपुरी कॉटनचं जर डबल कॉम्बिनेशन हवं असेल विथ पिलो कवर तर तुम्हाला 350ला मिळते. तर ही जयपुरी कॉटन एवढं सुंदर कॉटन आहे ना, आहा मस्त आहे.
त्याच्यामध्ये 4 कलर असतात, 4 कलर असतात.
याच्यामध्ये 4 कलर असतात. वा, खूप सुंदर. आणि याचबरोबर यांच्याकडे हे सगळे कॉटनमध्ये त्यांच्याकडे कलर ऑप्शन आहेत, आपण बघू शकतो सगळे कलर ऑप्शन आहेत. किती सुंदर आहे हा कलर, हा बघा.
पण खूप सुंदर कलर आहे, बेडवर छान वाटतात असे लाईट कलर. सगळे कलर तुम्हाला 350ला जयपुरी कॉटनमध्ये मिळणार आहेत. त्याचबरोबर तुम्हाला टॉवेल वगैरे हवे असतील ना तर टॉवेल वगैरे सुद्धा काकांकडे आहेत अवेलेबल.
हे नॅपकिन आहेत.
नॅपकिन आहे, टॉवेल आहेत, सगळं त्यांच्याकडे स्वस्त मस्त. कितीला आहेत नॅपकिन?
नॅपकिन हे 40 रुपयाला एक आहे.
ओके,
कॉटनमध्येच आहे, टर्किश कॉटन.
40 रुपयाला मिळतात काकांकडे हे नॅपकिन.
एक
आणि जर तुम्हाला असे टॉवेल हवे असतील ना, हे पंजा हा कितीला आहे?
असे पंचा पण आहे.
कितीला आहेत हे? हे 120ला जोडी.
120ला जोडी. जोडी हां.
असे 120ला जोडीचे टॉवेल सुद्धा आहेत. अंगाला खूप छान असतात हे वापरायला, प्युअर कॉटन.
Pure cotton, साईज पण मोठी आहे, फुल साईज.
सो साईज पण मोठी आहे. आणि दोन तुम्हाला हे 120ला मिळणार आहेत, बरोबर?
लहान घेतले तर 100ला आहे, लहान घेतले तर 100ला आहेत. थोडे लहान साईज घेतले तर 100ला जोडी.
100 रुपये जोडी.
लहान साईज, मोठी साईज
लहान साईज घेतली तर 100ला जोडी. सो खूप सुंदर कलेक्शन bedsheet चं काकांकडे आज आपण पाहिलेलं आहे.
असे टॉवेल आहेत.
नक्की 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 ह्या शॉपला तुम्ही व्हिजिट केलंच पाहिजे आणि इकडनं शॉपिंग केलीच पाहिजे, कारण एवढं सुंदर स्वस्त मस्त दरात, एवढ्या स्वस्त दरात bedsheet तुम्हाला अख्ख्या मुंबईत कुठेच सापडणार आहे. इकडचा जो कपडा आहे ना, ह्याची मी गॅरंटी देते की एवढा सुंदर कपडा आहे ना आणि एवढं मस्त कपड्याचं हे जे कॉटन आहे, नक्की या व्हिजिट करा आणि भरपूर शॉपिंग करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.